नाशिकमध्ये सोसायटीच्या लिफ्टमध्ये अडकलेल्या चौघांची सुखरूप सुटका करण्यात आली आहे. कटरच्या सहाय्याने लिफ्टचा दरवाजा उघडून चौघांचे अग्निशामक दलाकडून रेस्क्यू करण्यात आले. जवळपास 1.5 तास हे तरुण लिफ्टमध्ये अडकले होते. नाशिकच्या पंडित कॉलनीमधील ही घटना आहे. लिफ्टमध्ये अडकलेल्या तरुणांच्या रेस्क्यू ऑपरेशनचा थरारक व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होतोय.
सर, अग्निशामक दलाला मुख्यालयामध्ये 22 वाजून 15 मिनिटांनी आम्हाला कॉल आला की काबरा शोरूम इथं सिद्धिविनायक जी बिल्डिंग आहे त्या ठिकाणी इमारतीमध्ये लिफ्टमध्ये माणसं अडकलेली आहेत, असा आम्हाला कॉल आला. त्यानुसार आम्ही ताबडतोब रवाना झालो. रवाना झाल्यानंतर या ठिकाणी आल्यानंतर लिफ्टमध्ये माणसं अडकलेली होती. आम्ही आमच्या पद्धतीने जाऊन त्या ठिकाणी सगळी पाहणी केली. त्यानुसार तिथल्या कुठल्याही प्रकारची जी इमर्जन्सी की असते लिफ्ट उघडण्याची, ती तिथे अवेलेबल नव्हती किंवा तिथला कुठलाही सिक्युरिटी त्या ठिकाणी उपलब्ध नव्हता. इमर्जन्सीमध्ये ज्यावेळेस कॉल होतोय, लिफ्टमध्ये माणसं अडकतात, त्यावेळेस त्या इमारतीमध्ये ती काळजी घेणं गरजेचं असतं, पण त्या ठिकाणी कोणीही उपलब्ध नव्हतं. आम्ही गेल्यानंतर आम्ही आमच्या पद्धतीने पर्यायाने लिफ्ट उघडण्याचा प्रयत्न केला, परंतु ती लिफ्ट काही उघडली नाही. त्यामुळे आमच्याकडे जे हायड्रोलिक स्प्रेडर असतं त्या स्प्रेडरच्या सहाय्याने आम्ही लिफ्टचे दरवाजे उघडले आणि त्यामध्ये अडकलेली ज्या त्या 3-4 व्यक्ती होत्या त्यांना आम्ही सुखरूपपणे बाहेर काढलेलं आहे.
किती लोक होते आणि काय नाव त्यांचं?
4 लोक होते, त्यांची नावं आम्ही घेतलेली आहेत. त्यामध्ये साधारणतः यश पाटील, कुणाल चावले, प्रशांत दानी, पलानी तेवर या व्यक्तींना आम्ही सुखरूपपणे बाहेर काढलेलं आहे. हायड्रोलिक स्प्रेडरचा वापर करून आम्ही त्या नागरिकांची सुखरूपपणे सुटका केलेली आहे.
आपण कोण कोण होतं या कार्यात?
आम्ही नाशिक महानगरपालिका अग्निशामक दल मुख्यालय या ठिकाणी लीडिंग फायरमन दिनेश लासुरे, विजय शिंदे, वाहन चालक जयंत सांत्रस, कुटे, ठाकरे आणि गायकवाड आमचे ट्रेनी फायरमन हे या ठिकाणी मदत कार्यासाठी उपलब्ध झालेले होते. त्या पद्धतीने आम्ही तातडीने येऊन आमचं कार्य केलेलं आहे आणि चार नागरिकांची सुखरूपपणे लिफ्टमधून सुटका केलेली आहे.
माझं नाव यश कृष्णा पाटील आहे. मी इथं सिद्धिपूजा बिझनेस सेंटरमध्ये चौथ्या मजल्यावरती Home First Finance Company India Limited या कंपनीत आम्ही काम करतो. आमचं काम आटपून साधारण 10:30च्या आसपास आम्ही ऑफिसवरून निघालो. चौथ्या मजल्यावरती ऑफिस आहे आणि ऑफिसवरून निघाल्यावरती लिफ्टमध्ये गेलो. आपल्याला जायचं होतं आम्हाला ग्राउंड फ्लोअरला. ग्राउंड फ्लोअर दाबलं, पण सेकंड सेकंड फ्लोअरला लिफ्ट बंद पडली आणि बंद पडल्यानंतर आम्ही बऱ्याच वेळेस आवाज दिला कोणाला, पण बाकी बाहेरून कोणाचा रिस्पॉन्स आलेला नव्हता. त्याच्यानंतर जे आमच्याकडे नंबर होता, जे चेअरमन आपले सोसायटीचे चेअरमन, त्यांना कॉल केला. ते बोलले की चावी तर आमच्याकडे पण नाही आहे, तुम्हाला एक नंबर पाठवतो. त्यांनी थोडा वेळ नंबर पाठवला. त्यांना पण कॉल केला, पण त्यांनाकडनं पण काही रिस्पॉन्स आला नाही. मग आम्ही नाशिक येथील आपल्या अग्निशमन दलाला कॉल केला, फायर ब्रिगेड यांना. मग ते बोलले की आम्ही लगेच येतो. तुरंत ते आले पण 5-10 मिनिटामध्ये लगेच व्हिजिट पण झाली आणि काढलं पण आम्हाला.
तुझ्यासोबत किती लोक होते?
मी आणि अजून तीन लोक होते.
काय नाव त्यांचं?
प्रशांत दानी, कुणाल चवडे आणि पलानी तेवर.
अच्छा. तुझ्याबरोबरच ते जॉबला आहे का?
हो, आम्ही सोबत एकाच कंपनीत जॉबला आहे.
आणि कॉल कोणी केला होता? तो कोणाला फोन आला?
आम्ही पहिले आमच्या ऑफिसमधले जे आमचे कलिग्स आहेत त्यांना इथे बोलवलं. एक लेडीज आहेत त्या, त्यांना इथे बोलवलं आणि त्यांना मग आमच्याकडे, कारण की लिफ्टमध्ये अडकल्यामुळे नेटवर्क नव्हतं मोबाईलला, मग त्यांच्याकडनं त्यांना सांगितलं की तुम्ही त्यांना कॉल करा. मग त्यांनी कॉल केला, मग तुम्ही लोक.
Bureau report, Dainik Bhramar, Nashik.